माझ्या हातात आहे हे भारतीय संविधान. या संविधानाचा जो गाभा आहे तो आहे निवडणूक प्रक्रिया आणि या लोकशाही राष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाच्या असलेल्या लोकशाही प्रक्रियेमध्ये आता सातारा जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये एक रणधुमाळी सुरू झाली आहे, ती म्हणजे सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची प्रक्रिया. खरं तर 21 तारखेपासून या निवडणुकांना प्रारंभ झाला. 21 तारखेला अर्ज भरण्याची सुरुवात झाली होती आणि आज 27 तारखेला अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. आपण चर्चा करणार आहोत ती सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समित्यांमध्ये काय परिणाम असणार आहेत आणि आजची स्थिती नक्की काय आहे. कारण आज जिल्हा परिषद निवडणुकांचा आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमधील अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि या तारखेनंतरच खऱ्या अर्थानं कोणत्या गटामध्ये कशा प्रकारची लढती होतील, कोणाची कोणावर युती आहेत, हे सर्व काही चित्र मतदारांपुढे स्पष्ट झालेलं आहे. नमस्कार, मी प्रकाश राजे आणि महाराष्ट्र वनमध्ये आपलं हार्दिक स्वागत. कोरेगाव तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद गट आहेत आणि 12 पंचायत समितीचे गट आहेत आणि त्याच्यामुळं या 6 जिल्हा परिषद गटावरती नक्की कोणाचा झेंडा फडकणार हे या निवडणुकांमधून स्पष्ट होणार आहे. भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर कोरेगाव तालुक्याच्या या 6 जिल्हा परिषद गटापैकी एक पूर्ण जिल्हा परिषद गट हा फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये येतो, एक गट कराड उत्तर मतदारसंघामध्ये येतो, तर वाठार स्टेशन हा एकमेव गट आहे जो कोरेगाव आणि फलटण या दोन्ही मतदारसंघामध्ये मोडला जातो. उर्वरित जे 3 गट आहेत ते कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येतात आणि या भौगोलिक सगळ्या परिस्थितीमुळे इथल्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये एकूणच 3 विद्यमान खासदार, एक माजी खासदार, 5 विद्यमान आमदार आणि 2 माजी आमदार या सर्व बड्या मातब्बर मंडळींचं लक्ष हे कोरेगाव तालुक्यातील या निवडणुकांच्या वरती आहे. आता तुम्ही म्हणाल हे नेते कोण, तर सातारा लोकसभा मतदारसंघाचे उदयनराजे भोसले यांच्या मतदारसंघामध्ये हा तालुका हा येतो, त्याच्यामुळे त्यांचं लक्ष या मतदारसंघांवरती आहे. माढा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मतदारसंघामध्ये या तालुक्याचा काही भाग येतो, त्याच्यामुळे त्यांचे लक्ष या निवडणुकीवरती आहे. राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील हे या जिल्ह्यातले आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांचं ही या इथल्या निवडीमध्ये आणि जागा वाटपामध्ये एकूणच निवडणुकीमध्ये मोठं लक्ष असणार आहे. माजी खासदार माढ्याचे रणजितसिंह निंबाळकर जे फलटणचे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये यातील काही गटांचा समावेश होतो. त्याच्यामुळे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचं वर्चस्व या भागामध्ये जे आहे तेथे त्यांच्या एकूणच पुढच्या आदेशाकडे इथल्या कार्यकर्त्यांचं लक्ष राहणार आहे. त्याचबरोबर मी जे 5 विद्यमान आमदार म्हटलं त्याच्यामध्ये कोरेगावचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेश शिंदे यांची प्रतिष्ठा या ठिकाणी इथं पणाला लागली आहे. त्यांचे पारंपरिक विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची देखील या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्याचबरोबर फलटणचे आमदार सचिन पाटील यांचं या निवडणुकीत कोरेगावमध्ये लक्ष असणार आहे. कराड उत्तरचे आमदार भारतीय जनता पार्टीचे मनोज घोरपडे यांचा मतदारसंघात एक गट येतो, त्यामुळे त्यांचंही लक्ष या ठिकाणी असणार आहे. याचबरोबर माजी आमदार आणि माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यांचंही या गटामध्ये लक्ष असणार आहे. त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांचा या मतदारसंघामध्ये लक्ष राहणार आहे, कारण त्यांच्याही कार्यकर्त्यांचं मोठं संख्याबळ या ठिकाणी आहे. एक गट त्यांच्या कार्यक्षेत्रात येतो, म्हणून मी या ठिकाणी म्हटलं की 5 विद्यमान आमदार, 2 माजी आमदार या सर्वांचं लक्ष हे कोरेगाव तालुक्यावरती लागून लागलं आहे. आणि त्यामुळं आज 27 तारखेला अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी नक्की या तालुक्यामध्ये राजकीय लढाई कशी असणार आहे हे चित्र स्पष्ट झाले. थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत या मतदारसंघामध्ये लढती कशा होणार आहेत. पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर या 6 गटांपैकी आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखालील जे 3 जिल्हा परिषद गट येत आहेत आणि जो वाठार गट हाही येतोय, अशा 4 मतदारसंघामध्ये आमदार महेश शिंदे यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीनं युती केलेली आहे आणि या चारही गटामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जाते. तर पिंपळे बुद्रुक या उत्तरेकडील मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जात आहे. खरं तर नगरपालिका निवडणुकीमध्ये या गटावरती वर्चस्व सांगणारे विधान परिषदेचे आमदार रामराजे निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हाती घेतला, त्याच्यामुळं या गटामध्ये आता राष्ट्रवादीचं घड्याळ आणि रामराजे गटाचं धनुष्यबाण अशी आघाडी झाली आहे आणि त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहे ते भारतीय जनता पार्टीचं कमळ आणि त्याचं नेतृत्व करतायत हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर.
आणि त्यांचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीला बळ देत आहेत. त्याच्यामुळे या गटातल्या लढती या भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रामराजे निंबाळकर गट अशा होणार आहेत. खरं तर या गटामध्ये इच्छुकांची संख्याही मोठी आहे, कारण हा गट राजकीयदृष्ट्या फार संवेदनशील मानला जातो. या गटामध्ये अर्ज भरतानाच खूप इच्छुकांनी गर्दी केली होती, त्याच्यामुळे तिकीट नक्की कोणाला मिळणार इकडं लक्ष होतं, कारण तिकीट भरेपर्यंत आघाडी कोणावर होती, युती कोणावर होती याची सुतरामही कल्पना कार्यकर्त्यांना नव्हती. त्याच्यामुळं खूप इच्छुकांची, त्याच्यामुळं आज शेवटच्या दिवशी कोण माघार घेतंय याकडेही या गटातल्या कार्यकर्त्यांना लक्ष होतं, कारण या गटामध्ये सर्वाधिक बंडखोरी होईल अशा प्रकारची चित्र यापूर्वी दिसत होतं 4-5 दिवसापूर्वी. खरं तर राष्ट्रवादीमधूनही इच्छुकांची संख्या भरपूर होती, भारतीय जनता पार्टीमधूनही इच्छुकांची संख्या भरपूर होती आणि राष्ट्रवादीपासून अंतर ठेवून राहिलेला रामराजे गट जो होता त्यांच्यामध्येही इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. त्याच्यामुळे नक्की माघार कोण घेणार याकडं खूप लक्ष होतं. खरं तर शेवटची लढत अशी झाली, अशी होणार आहे हे आता तुम्हाला मी सांगतोय. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अमित लक्ष्मणराव चव्हाण या तरुण कार्यकर्त्याला संधी देण्यात आली आहे. खरं तर हा चेहरा या भागामध्ये ज्यांनी भारतीय जनता पार्टी रुजवण्यामध्ये मोठं योगदान दिलं आणि केंद्रीय स्तरावरती ज्यांना कामाचा एक अनुभव आहे, संघटन पातळीवरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघटन पातळीवरती त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची उमेदवारी या ठिकाणी पडली आहे आणि या ठिकाणी त्यांच्याच पक्षातून खरेदी विक्री संघाचे माजी पदाधिकारी राहिलेले शहाजी भोयटे हे भारतीय जनता पार्टीने इच्छुक होते. त्यांची उमेदवारी राहते का ते बंडखोरी करतायत याकडेही या गटातल्या बऱ्याचशा लोकांचं लक्ष होतं, कार्यकर्त्यांचं लक्ष होतं. कारण पाठीमागच्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शहाजी भोयटे यांनी बंडखोरी केली होती, परंतु शहाजी भोयटे हाच किताब पुन्हा गिरवतायत का हेही पाहणं गरजेचं होतं. परंतु आज जे चित्र स्पष्ट झाले त्याच्यामध्ये क्लिअर थ्रू झालेलं आहे की शहाजी भोयटे यांनी आपला अर्ज माघारी घेतलाय. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीतून अमित चव्हाण यांच्या विजयाचा मार्ग सुकर झालेला आहे. त्यानंतर त्यांच्या विरोधात उभे राहणारे जे उमेदवार आहेत, खरं तर या ठिकाणी दुरंगी लढत होती आणि एक अपक्ष आहे, तो अपक्ष देखील भारतीय जनता पार्टीचा आहे, ते आहेत योगेश करपे. हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, परंतु उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आहे आणि अपक्ष आपली दावेदारी उभी केली आहे. त्यांचा परिणाम अमित चव्हाण यांच्या उमेदवारीवरती आणि मतावरती किती होतोय हे पाहणे या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे.
तर आपण चर्चा करत होतो की या ठिकाणी त्यांचा पारंपरिक आणि मुख्य लढाई कोणाबरोबर होणार आहे, तर त्यांची पारंपरिक आणि मुख्य लढाई या गटामध्ये होणार आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि रामराजे गटाबरोबर. खरं तर उत्तर कोरेगावचा आणि कोरेगावच्या उत्तरेत असलेला हा जो गट आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. आणि राष्ट्रवादी दुभंगल्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी गटाची धुरा ही या ठिकाणी असलेल्या सोळशी गावच्या बाळासाहेब सोळसकर यांच्या गाड्यामध्ये पडली. बाळासाहेब सोळसकर यांनी कोरेगाव बाजार समितीपासून मुंबई बाजार समितीपर्यंत नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हा कार्यरत आहे. त्याच्यामुळे त्यांचीही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे, कारण त्यांचे चिरंजीव आकाश सोळसकर हे सोळशी गणातून राष्ट्रवादीच्या माध्यमातून उमेदवारी करतायत. आणि आता जे आपण बघणार आहोत की जिल्हा परिषद गटावरती नक्की राष्ट्रवादीनं कुणाला तिकीट दिले, तर राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत माजी जिल्हा परिषद राहिलेले सोनके गावचे सतीश धुमाळ, यांना अण्णा म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. सतीश धुमाळ अण्णांच्या गळ्यात राष्ट्रवादीची उमेदवारीची धुरा ही आली आहे आणि सतीश धुमाळ हे आता या ठिकाणी या शिवसेना रामराजे गट आणि राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून अधिकपणे या लढाईला सामोरे जात आहेत. खरं तर या ठिकाणी आणखीन एक नाव चर्चेत होतं, ते म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि कृषी सभापती म्हणून ज्यांनी कामकाज पाहिले ते सोनके गावचे मंगेश धुमाळ यांचा अर्ज देखील या ठिकाणी या गटामध्ये होता. त्यांची भूमिका शेवटपर्यंत लढण्याची होती. पक्ष तिकीट दिला अशी त्यांना आशा होती, परंतु पक्षानं तिकिटाचा कौल हा सतीश अण्णा धुमाळ यांच्या बाजूने दिला. त्यामुळे मंगेश धुमाळ हे यांची प्रचंड नाराजी झाली. खरं तर नाराजीनंतर ते शेवटपर्यंत अर्ज ठेवतील का हे पाहणं औत्सुक्याचं होतं, परंतु आजच्या या माघारी दिवशी मंगेश धुमाळ यांनी सुद्धा आपला अर्ज माघारी घेतला आहे. पिंपळी जिल्हा परिषद गटामध्ये आणखीन एक चेहरा चर्चेमध्ये होता, तो म्हणजे कोरेगाव तालुक्याचे माजी उपसभापती आणि रामराजे गटाचे कार्यकर्ते संजय साळुंके यांनी देखील या जिल्हा परिषद गटामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु या गटात अखंड राष्ट्रवादीची युती झाल्यामुळं या ठिकाणी त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही. परंतु त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला होता, ते देखील त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला होता आणि आजच्या क्षणाला, आजच्या घडीला त्यांनी देखील आपला अर्ज माघारी घेतल्यामुळे पिंपळ जिल्हा परिषद गटामध्ये सरळ सरळ लढाई ही भारतीय जनता पार्टी, अमित चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे सतीश धुमाळ या दोघांच्या मध्ये होणार आहे. आणि हीच या पिंपळे खुर्द गटातील लढाई ही या कोरेगाव तालुक्यातील सर्वाधिक हाय व्होल्टेज लढत ठरणार आहे. यानंतरचा मतदारसंघ येतोय तो सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदाचं आरक्षण राखीव असलेला वाठार जिल्हा परिषद गट. खरं तर या जिल्हा परिषद गटाचे वरती फलटण तालुक्यातील राज्यकर्त्यांचंही लक्ष आहे आणि कोरेगाव तालुक्यातल्याही राज्यकर्त्यांचं लक्ष आहे. या गटाचा अर्धा भाग फलटणला आहे, अर्धा भाग कोरेगावला आहे. त्याच्यामुळं या गटात तिकीट वाटप शेवटपर्यंत फायनल झालं नव्हतं, परंतु या ठिकाणी आरक्षण जे आहे ते मागासवर्गीय महिलेसाठी असल्याने या गटातील महिलेलाच जिल्हा परिषद अध्यक्षपदाचीही संधी मिळणार आहे, कारण जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षणही मागासवर्गीय महिलाच असं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढणारा महायुतीचा भाग असेल किंवा अखंडपणे राष्ट्रवादी जी या निवडणुकीला सामोरं जाते, तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हा विचार केला की हा गट ज्याच्या नेतृत्वाखाली येईल त्याला जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळवण्याची एक संधी आणि एक जागा वाढली जाईल, दावेदारी या अध्यक्षपदासाठी मांडली जाईल. म्हणून या जिल्हा परिषद गटावरती सर्वच राजकीय पक्षांचं प्रामुख्यानं लक्ष होतं आणि म्हणून या गटात लढती कुणाच्या होतील हे पाहणं ही मोठं औत्सुक्याचं होतं. खरं तर या गटामध्ये आता ज्या लढती चित्र स्पष्ट झाले त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं या ठिकाणी माजी महिला बालकल्याण सभापती म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्या जयश्रीताई राजेंद्र भोसले यांना उमेदवारी देऊ केली आहे. खरं तर जयश्रीताई राजेंद्र भोसले यांचा हा पारंपरिक गट नाही, त्यांचं किनी जिल्हा परिषद गट हा होम ग्राउंड होतं आणि हे होम ग्राउंड सोडून जयश्रीताई भोसले या वाठार स्टेशन गटामध्ये उमेदवार म्हणून राष्ट्रवादीने उभे केल्या. त्याच्यामागं बरीच मोठी कारणे आहेत. त्याच्यामध्ये सर्वाधिक मोठं कारण आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उद्याच्या अध्यक्षपदावरती दावा सांगताना अनुभवी आणि त्यांचा हुकमी उमेदवार हवा होता, म्हणून त्यांनी जयश्रीताई राजेंद्र भोसले यांना या गटामध्ये आयात केलं आणि त्यांना या ठिकाणी जिल्हा परिषद गटाची राष्ट्रवादीची उमेदवारी देऊ केली. खरं तर या ठिकाणी अजून एक चर्चेचा मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षण असताना जयश्रीताई भोसले या कुणबी प्रमाणपत्र घेऊन या गटामध्ये लढाई लढत आहेत आणि त्याचा परिणाम या गटामध्ये काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं होतं. त्यांच्या विरोधात आमदार महेश शिंदे कोणता उमेदवार देणार, तेही कुणबी प्रमाणपत्र असलेला उमेदवार देणार की ओबीसी समाजाला संधी देणार, अशा प्रकारची एक चर्चा सुरू होती. शेवटच्या दिवसापर्यंत आमदार महेश शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट या ठिकाणी एक उमेदवार आयात उमेदवार आणणार अशा प्रकारची चर्चा मोठ्या प्रमाणावरती सुरू होती. त्यामुळे या गटामध्ये कुणबी विरुद्ध कुणबी असाच सामना लागणार अशा प्रकारचं चित्र तयार झालं होतं. मात्र शेवटच्या क्षणी काही सूत्र फिरली आणि या ठिकाणी ज्यांनी कुणबी उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरला होता त्या शहाजी भोईटे यांनी देखील या इथून माघार घेतली आणि या ठिकाणी महायुतीची उमेदवाराची माळ ही या ठिकाणी वाठार स्टेशन येथील सुनीता धनाजी मोहिते यांना भेटली. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कुणबी उमेदवाराविरोधात कुणबी उमेदवार न देता ओबीसी समाजाला आलेलं जे आरक्षण आहे त्या समाजाला संधी देण्याचा निर्णय घेतला आणि आमदार महेश शिंदे यांनी ही सुनीता धनाजी मोहिते यांना उमेदवारीची संधी दिली. त्याच्यानंतर ही लढत ही देखील सातारा जिल्ह्यात आणि कोरेगाव तालुक्यात सर्वात लक्षवेधी लढत ठरणार आहे, कारण या ठिकाणी आमदार महेश शिंदे, आमदार शशिकांत शिंदे, खासदार नितीन काका पाटील, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार रामराजे निंबाळकर या मातबर मंडळींची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. याच्यामध्ये जो बाजी मारेल तो या कोरेगावच्या राजकारणावरती पुढची सूत्र हलवणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षांचं इथल्या लढतीकडं आणि इथल्या सगळ्या एकूण राजकीय परिस्थितीकडं बारकाईने लक्ष राहणार आहे आणि म्हणूनच या गटावरती झेंडा फडकवण्यासाठी महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांनीही जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे आणि ही लढत या ठिकाणी खऱ्या अर्थानं दुरंगी होणार आहे. नाही म्हणायला या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या मशाल चिन्हावर देखील एक उमेदवार उभे आहेत, ते आशा शिवाजी माने हे देखील या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. ते मैदानात असले तरी मुख्य लढत ही या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी या दोनच पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये होणार आहे. खरं सांग, माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आणि ओबीसी चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं ते डॉक्टर अभय तावरे हे इच्छुक होते. भारतीय जनता पार्टीच्याकडे त्यांनी उमेदवारीचा आग्रह केला होता, परंतु त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला. आजच्या घडीला त्यांनीही आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यामुळं महायुतीतून आता सुनीता धनाजी मोहिते हा एकमेव चेहरा या निवडणुकीला सामोरा जातोय आणि त्यांच्यासमोर उभे ठाकलेत त्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयश्रीताई भोसले. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेचा अध्यक्षपदाचा उमेदवार या गटासाठी राखीव आहे, ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. आणि त्याच्यामुळंच मी मागाशी ज्या पद्धतीनं म्हटलं की पिंपळे बुद्रुक जिल्हा परिषद गटाची लढत ही या कोरेगाव तालुक्यातील हाय व्होल्टेज लढत आहे, तर वाठार स्टेशन या जिल्हा परिषद गटाची लढत ही सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेली जाणारी लढत असणार आहे आणि संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष इथल्या या लढतीकडे राहणार आहे. त्याच्यामुळं ही लढत कशी होते हे देखील पाहणं पुढं औत्सुक्याचं ठरणार आहे. जिल्हा परिषद गट आहे तो म्हणजे सातारा रोड जिल्हा परिषद गट. या ठिकाणच्या लढती कशा होतील हे आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणची लढत ही सरळ सरळ आमने सामने होते, कारण या ठिकाणी दोन जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवार आहेत. ते म्हणजे एक उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सातवडचे सरपंच पद म्हणून ज्यांनी पदवी कारकीर्द पाहिली आहे ते किशोर नाना फाळके यांच्या पत्नी सुप्रिया किशोर फाळके या राष्ट्रवादीकडून मैदानात आहेत. तर आमदार महेश शिंदे गट शिवसेना महायुती यांच्याकडून सातवडचे युवा राजकीय कार्यकर्ते रत्नदीप फाळके यांच्या पत्नी सारिका रत्नदीप फाळके या मैदानात या ठिकाणी उभे आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी सातवड जिल्हा परिषद गटातील लढत ही सरळ सरळ या दोन उमेदवारांमध्ये होणार आहे आणि या लढतमध्ये थेटपणे आमदार महेश शिंदे आणि आमदार शशिकांत शिंदे यांचे कार्यकर्ते आमने सामने या गटाची लढाई लढणार आहेत. या ठिकाणी पूर्णपणे हा जिल्हा परिषद गट हा या दोन आमदारांच्या कार्यक्षेत्रामध्ये येत असल्यामुळे या दोन आमदारांची प्रतिष्ठा या गटामध्ये पणाला लागली आहे. राजकीय नकाशावरती पुढचा जिल्हा परिषद गट आहे तो म्हणजे कुमटे जिल्हा परिषद गट आणि या गटामध्ये जिल्हा परिषद लढाई ही तिरंगी होते. इथे आमदार महेश शिंदे यांची महायुती लढते, तर त्यांच्या समोर महाविकास आघाडीतील दोन घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांचे वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी आपली दावेदारी करतायत. त्याच्यामध्ये विशाल आनंदराव चव्हाण हे हाताचा पंजा घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे ते उमेदवार आहेत आणि कोरेगाव तालुक्यामधील हा एक जिल्हा परिषद गट आहे ज्या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचा उमेदवार स्वतंत्रपणे आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि बऱ्याच वर्षानंतर सामान्य जनतेला या ठिकाणी हाताचा पंजा हे चित्र, हे निवडणूक चिन्ह पाहायला मिळणार आहे. आणि त्यांच्या विरोधात उभे ठाकलेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार शंकर हनुमंत जगदाळे हे अखंड राष्ट्रवादीच्या वतीनं या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उभे ठाकलेत. तर आमदार महेश शिंदे यांच्या महायुतीकडून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरती ही लढाई लढणार आहेत ते म्हणजे हनुमंत रामचंद्र जगदाळे हे उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या लढाईमध्ये आहेत. या ठिकाणी अपक्ष उमेदवार मधुकर एकनाथ जाधव हे देखील आपलं नशीब आजमावत आहेत आणि एकूणच या चौघांची लढाई जरी असली तरी इथली लढाई ही खऱ्या अर्थानं तिरंगी होणार आहे आणि या तिरंगी लढाईकडे इथल्या कुमठे गणातल्या, कुमठे गटातल्या राजकीय कार्यकर्त्यांचं, जनतेचं लक्ष लागू राहणार आहे. यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे, पुढचा जिल्हा परिषद गट जो आहे तो म्हणजे एकंबे जिल्हा परिषद गट हा. आणि या एकंबे जिल्हा परिषद गटामधील लढत देखील हाय व्होल्टेज असणार आहे, कारण या ठिकाणीच्या लढतीवरती संपूर्ण तालुक्याचं लक्ष राहणार आहे आणि निवडणुकीचा प्रचार खरं तर उद्यापासून सुरू होतोय, परंतु इथल्या आरोप प्रत्यारोपाच्या फायरी या गेल्या काही दिवसापासून अगोदर सुरू झाल्या आहेत आणि त्याच्यामुळे इथल्या लढतीकडं ही इथल्या तालुक्यातल्या जाणकारांचं लक्ष राहणार आहे. दयानंद भोसले यांच्या पत्नी राजश्री दयानंद भोसले यांना महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस यांनी उमेदवारी देऊ केली आहे आणि घड्याळ चिन्हावरती त्या आपली उमेदवारी करीत आहेत आणि त्यांच्या विरोधात एकसळचेच युवा उद्योजक असलेले राजेंद्र उर्फ जवाहरलाल भोसले यांच्या सुविध पत्नी सुनीता जवाहरलाल भोसले या उमेदवारी करतायत आणि दोन्ही उमेदवार एकसळगावचे असल्यामुळे या गटातल्या लढाईचा राजकीय केंद्रबिंदू हा एकसळगाव असणार आहे आणि त्याच्यामुळं या गटात नक्की कोण बाजी मारणार आणि पुढची मोर्चेबांधणी कशी असणार याकडं इथल्या सर्वसामान्य जनतेसह राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष राहणार आहे. ही लढत दुरंगी असणार आहे, आमने सामने असणार आहे आणि थेट असणार आहे. त्याच्यामुळं संपूर्ण राजकीय पटलावरती एकंबे जिल्हा परिषद गट नक्की कोणाच्या बाजूनं आपला कौल देतोय हे यापुढं पाहणं गरजेचं राहणार आहे. यानंतरचा जो गट आहे तो म्हणजे वाठार केलोरी जिल्हा परिषद गट आणि हा जिल्हा परिषद गट मी मगाशी म्हटलं की एक जिल्हा परिषद गट हा कराड उत्तर मतदारसंघाला जोडला गेलेला आहे, तो हाच वाठार केलोरी जिल्हा परिषद गट आणि या ठिकाणी आमदार महेश शिंदे यांच्यासोबत आमदार मनोज घोरपडे हे देखील आपलं जनमत पुन्हा एकदा आजमावणार आहेत, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ येतो आणि या ठिकाणी जी आणि या ठिकाणची जी लढाई होती ती सरळ सरळ भारतीय जनता पार्टी, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत या ठिकाणी होते. तर कुमठे गटानंतर या गटात देखील हाताचा पंजा हे चिन्ह या ठिकाणच्या जनतेला पाहायला मिळणार आहे. तर ती लढत अशी असणार आहे. या ठिकाणी मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीनं नवीन चेहरा देऊ केला आहे. तरुण उद्योजक असलेले अभयकुमार गायकवाड यांच्या पत्नी श्वेता अभयकुमार गायकवाड यांना इथली उमेदवारी देऊ केली आहे आणि अभयकुमार गायकवाड यांची राजकारणातली कोरी पाठी, त्याच्यामुळं त्यांचा आश्वासक चेहरा या ठिकाणी मनोज घोरपडे यांनी पुढे केलेला आहे आणि त्यांच्या विरोधात उभे आहेत ते महाविकास आघाडीतले दोन घटक पक्ष वेगवेगळे लढत आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जी या लढाईत एकत्रितपणे सामोरं जाते, त्या दोन्हीही पार्टीचा चेहरा म्हणून या ठिकाणी उभे आहेत त्या संध्या रजनी कांतीलाल भोसले या उमेदवार म्हणून उभे टाकले आहेत. त्यांचे पती जे कांतीलाल भोसले हे या भागातलं एक राजकीय मातब्बर नाव म्हणून ओळखलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांना उमेदवारी मिळाली. तर तसं पाहिलं तर जिल्हा बँकेचं 15 वर्ष त्यांनी संचालक पद भोगलेलं आहे आणि कोरेगाव तालुक्याचे उपसभापती म्हणूनही त्यांनी कार्यभार पाहिला आहे. एकूणच त्यांचा राजकीय मोठा कारकीर्द त्यांची आहे आणि त्यांच्याच पारड्यात या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी पडलेली आहे. तर त्यांच्या तिसरा उमेदवार जो या गटात उभा आहे तो म्हणजे आर्वीचे जितेंद्र भोसले, जे माजी पंचायत समिती सदस्य देखील आहेत आणि सरपंच परिषदेचे राज्याचे पदाधिकारी आहेत. त्यांच्या पत्नी प्रतिभा जितेंद्र भोसले या राष्ट्रीय काँग्रेसच्या हाताचा पंजा या चिन्हावरती ही निवडणूक लढवत आहेत आणि त्याच्यामुळे या गटामध्ये कमळ, घड्याळ आणि हाताचा पंजा अशी तिरंगी लढत होती. या गटात आणखीन एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे भीमराव काका पाटील, ज्यांनी सलग 15 वर्षे जिल्हा परिषदेवरती प्रतिनिधित्व केलं आहे. कृषी आणि सभापती पद त्यांनी या ठिकाणी अनुभवलेलं आहे. त्या भीमराव काका पाटील सध्या भारतीय जनता पार्टीचं काम करतायत आणि त्यांच्या नावाचे या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली इथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ही लढाई लढतोय. त्याच्यामुळं भीमराव काका पाटील जरी आज भारतीय भाजपात असले तर ते पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे होते. त्यामुळे भीमराव काका पाटील यांचा गट, कांतीलाल भोसले यांचा गट आणि जितेंद्र भोसले या तिन्ही स्थानिक नेत्यांची या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. एकूणच जर आपण पाहिलं तर अशा प्रकारे वाठार किरोली गटाकडे ही सर्व तालुक्याचं लक्ष असणार आहे आणि मनोज घोरपडे या ठिकाणी काय करिश्मा दाखवत आहेत हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण 6 जिल्हा परिषद गटामध्ये पाहिलं की काही ठिकाणी थेट आमने सामने दुरंगी लढाई होती, काही ठिकाणी तिरंगी लढाई होती, तर किरकोळ ठिकाणी अपक्ष उभे राहिलेले आहेत. आणि हे सगळं चित्र पाहिल्यानंतर मुख्य लढत ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुती या दोन्हीमध्येच होणार आहे. आणि एकूण तालुक्याचा आराखडा पाहिला तर तालुक्याचे नेतृत्व करणारे आमदार महेश शिंदे, पारंपरिक प्रतिस्पर्धी राहिलेले आमदार शशिकांत शिंदे या दोघांमध्येच ही वर्चस्वाची लढाई असणार आहे. आणि या लढाईमध्ये त्यांनी नेमलेले उमेदवार, त्यांनी निवड केलेले चेहरे कशा प्रकारे छाप पाडतील आणि या निवडणुकीला सामोरे जातील, मोर्चेबांधणी कशी असणार आहे, प्रचाराची व्यूहरचना कशी असणार आहे, हे सगळं आपण आपल्या या महाराष्ट्र वन चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांकडे आणणार आहोत. खरं तर आज निवडणूक माघार घेतल्यानंतर आता उद्यापासून थेट प्रचाराला सुरुवात होईल. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाल्या जातील, आश्वासनांची खैरात होईल, अनेक अनेक ठिकाणी अनेक प्रकारची टीका टिप्पणी होईल आणि एकूणच कोरेगाव तालुक्यामध्ये राजकीय वातावरण हे शिगेला पोहोचेल आणि या सगळ्यामधून आउटपुट काय निघेल हे देखील आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत आणणार आहोत. त्याच्यामुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये आमदार महेश शिंदे की आमदार शशिकांत शिंदे, कोरेगाव तालुक्यातील जनतेचं कौल नक्की कोणाकडे राहणार हे आपण पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्र वन या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि महाराष्ट्र वन न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याबरोबर कनेक्ट राहा. कोरेगाव तालुक्यातल्या राजकारणाची बित्तम बातमी आम्ही तुम्हाला या निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या मैदानातून मिनिटा मिनिटाला देत राहू. धन्यवाद.